आपण जी मोठी मोठी झाडं बघतो ना, वड, पिंपळ किंवा असे अनेक प्रकारचे, त्याचं छोटं रूप म्हणजे बोन्साय. तर बोन्सायसाठी आपल्याला कुंडी पण छोटी लागते आणि माती पण एकदम भुरभुरीत तयार करायला लागते. पाण्याचा व्यवस्थित निचरा झाला पाहिजे. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत बोन्सायसाठी माती कशी तयार करायची, मग त्याची रिपोर्टिंग कशी करायची आणि त्याची कशी काळजी घ्यायची. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर माझ्या दृष्टीने वडाचं झाड सगळ्यात सोपं बोन्सायसाठी. तर वडाचे माझ्याकडे जवळजवळ दोन ते तीन बोन्साय आहेत आणि याची आज मला रिपोर्टिंग करायची. तर सुरुवातीला वडाचं झाड तुम्ही मोठ्या कुंडीमध्ये लावून घ्या, म्हणजे त्याचे रूट्स चांगले डेव्हलप होतात, त्याचं खोड चांगलं डेव्हलप होतं आणि नंतर ते तुम्ही अशा बुटक्या कुंडीमध्ये किंवा उंचीला कमी असलेल्या कुंडीमध्ये शिफ्ट करा, मग त्याला बोन्सायचं रूप येतं. तर बोन्सायसाठी तुम्ही एकतर मातीची कुंडी वापरा किंवा मग सिरॅमिक पॉट वापरा. तर आज मी इथे सिरॅमिकच्या पॉटमध्ये हे बोन्साय शिफ्ट करायचे आहे, तर त्याच्यासाठी माती कशी तयार करायची ते आपण आधी बघू. माती हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे बोन्सायच्या दृष्टीने. तर आता इथे घेतलेली मी ही कुंडीमधील माती, त्याच्यानंतर पन्नास टक्के माती आहे, वीस टक्के मी इथे घेतलेलं आहे खत, हे गांडूळ खत घेतलेलं आहे मी इथे. तुम्ही शेणखत, कंपोस्ट काही घेऊ शकता. नंतर पाच पाच टक्के मी विटांचे तुकडे आणि कोळशाचे तुकडे घेतलेले आहेत आणि दहा टक्के कोकोपीट आणि दहा टक्के मी इथे वाळू घेतलेली आहे. वाळू हा सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे यात, आणि थोडीशी निंबोळी पण मी घेतलेली आहे. तर खूप छोट्या कुंडीमध्ये आपल्याला बोन्साय आता उंचीला कमी तर लावायचे, तर ती माती खूप लवकर सुकते म्हणून मी कोकोपीट घेतलेलं आहे. कोकोपीट नसलं म्हणजे नसेल तरी चालेल, फक्त माती एकदम वेल ड्रेन करायची, म्हणजे भुरभुरीत पाणी घातलं की पाणी संपूर्ण माती भिजून पाणी बाहेर आलं पाहिजे, अशी माती आपल्याला तयार करायची. तर ही अशी चांगली माती आता आपली तयार झाली. तुम्ही बघू शकता अतिशय भुरभुरीत अशी माती आहे, कारण की त्याच्यामध्ये मी वाळू, माझी पहिली पण मात वाळू होती मातीमध्ये आणि आता परत ॲड केलेली. आता हे झाड आपल्याला कुंडीतनं बाहेर काढायचं आहे. तर बोन्सायसाठी तुम्ही कुठे तुम्हाला झाड मिळालं किंवा फांदी लावली तर ती मोठ्या कुंडीमध्ये आधी लावा, म्हणजे जसं आधी छोट्या कुंडीत लावा, मोठ्या कुंडीत शिफ्ट करा. डायरेक्ट छोट्या कुंडीमध्ये तुम्हाला वाटेल की आता मी खूप कमी उंचीची कुंडी घेते आणि त्यात मी झाड ला म्हणजे बोन्साय करायचे तर त्यातच लावल, पण तसं नाही. आपल्याला झाड आधी पूर्ण डेव्हलप करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचं बोन्सायमध्ये रूपांतर करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला वेळोवेळी त्याच्या मुळ्या छाटायच्या असतात, त्याच्या वरनं छाटणी करायची असती. आज मी जे तुम्हाला बोन्साय दाखवते ना ते पूर्णपणे नो वायर बोन्साय, म्हणजे मी याला कुठेही वायरिंग केलेली नाही आहे. आपण ऐकतो बघा बोन्स बोन्सायची कन्सेप्ट की त्याला वायरिंग करायला लागतं, आकार द्यावा लागतो, पण मी असं काही न करता अगदी सोप्या पद्धतीने हे बोन्साय केलेलं आहे बघा. आता हे रूट पूर्ण रूट बाउंड झालेले आहे, अगदी खालपर्यंत मुळ्यांनी गच्च भरलेले आहे. तर डायरेक्ट त्याचा मी जवळजवळ थ्री फोर्थ भाग मी काढून टाकणार आहे असा कापून, आणि नंतर पण त्याचे काही फायब्रस रूट असतील ना ते काढून टाकायचे. सर्वात सुरुवातीला जेव्हा आपण झाड लावतो ना तेव्हा आपल्याला त्याचं सोटमूळ कापायचं असतं.
जे जे मुख्य खोड असतं ते. आणि मग त्याच्यानंतर आपण जशी जशी रिपोर्टिंग दरवर्षी रिपोर्टिंग करतो ना त्यावेळेस त्याच्या मुळ्या पण काढायच्या असतात आणि वर्ण छाटणी करायची. अशा प्रकारे मी अगदी सोप्या पद्धतीने बोन्साय करते. बघा, कुठल्याच बोन्सायसाठी मी वायर वापरत नाही आहे. आता मी आणलेली वायर पण, कारण त्याला शेप देण्यासाठी कधी कधी वायरची गरज असते. पण मी काय करते, त्या फांद्या बांधते किंवा मग त्याला असे दगड बांधते जड, म्हणजे त्या जेणेकरून त्या फांद्या खाली वाकतील. अशा प्रकारे मी बोन्सायला आकार देण्याचा प्रयत्न करत असते. तर ह्या झाडाला पण मी तसंच केलेलं आहे. आता बऱ्यापैकी मी आपण मुळ्या त्याच्या निघाल्या आहेत, तरी पण ज्या ज्या मुळ्या नको आहेत ना आपल्याला त्या काढून टाकायच्या आहे आपल्याला. आपल्याला थोड्याशा काय झालेलं आहे, वरच्या ज्या मुळ्या आहेत ना त्या थोड्या एक्सपोज पण करायच्या आहे, पण खालच्या ज्या जमिनीतले खूप गर्दी नाही करायची आपल्याला. त्याच्यासाठी हे छोटे छोटे जे फायबर रूट म्हणतात ना त्याला, ते काढून टाकायचे. आता याच्या पारंब्या बघा, आपण वडाचं झाड म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं, असे त्याला छान पारंब्या आलेल्या आहेत आणि असा मोठा घेर झालेला आहे त्याचा. तसं हे झाड झालेलं आहे बघा, किती सुंदर झालेलं आहे. तर त्याच्या पारंब्या कशा वाढवायच्या ना त्याची पण एक टॅक्ट असते, तर ते तुम्हाला दिसेलच नंतर मी दाखवणार आहे. त्या पारंब्या पूर्ण माझ्या जमीन त्या मातीत म्हणजे कुंडीमध्ये गेलेल्या होत्या बघा, आणि त्या जाड जाड खोडासारख्या जाड झाल्यात अक्षरशः, एवढं छान झालेलं आहे ते. आता हे बघा, ही एक पारंबी. तर जेव्हा वर्ण पारंबी म्हणजे पारंबी म्हणजे काय असतात, एरियल रूट्स असतात, ते यायला सुरुवात होती ना, मग त्या अशा हवेत लटकत असतात, पण त्या प्रत्येक वेळेस त्या जमिनीपर्यंत जातात असं नाही, त्या कोरड्या पडून तुटून जातात. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मी अशी स्ट्रॉ लावत असते त्याला, आणि हे स्ट्रॉ लावायचे आणि तो जमिनीपर्यंत न्यायचं, आणि मग ती ते एरियल रूट आहे ना ते बरोबर खाली जमिनीमध्ये जातं आणि छान त्याच्या पारंब्या तयार होतात. तर आता हे आपण ते आता इतकं दाट झालं आहे ना, माझं काढायला उशीर झाला, ते पूर्ण चिकटलं आहे, ती जे स्ट्रॉ असतात ना ते प्लास्टिक त्याला चिकटलं आहे. आता ते हळूहळू मला सगळं काढून टाकायला लागणार आहे. तुम्ही जर म्हणाल ना तर बोन्साल बघा वडाचं छान होतं, जेडच्या झाडाचं खूप सुंदर होतं, ज्या झाडांचे, आणि पिंपळाचं खूप छान होतं. कुठल्याही झाडाचं तुम्ही बोन्साय, फुलांच्या झाडांचं पण करू शकता तुम्ही, मधुकामिनीचं करू शकता, बोगनवेलचं करू शकता. ॲक्च्युली बोन्सायसाठी ह्याचे झाडं म्हणजे ज्याचे पानं छोटे आहेत ना असे झाडं चांगले. वडाचे पानं मोठे होतात पण त्याला अनेक वर्ष लागतात आणि मग त्याचे पानं छोटे व्हायला सुरुवात होती, पण लगेच नाही होत. माझ्या जवळजवळ जे दहा पंधरा वर्षाचं पण माझ्याकडे झाड आहे ना, त्यालासुद्धा अजून मोठेच पानं येत आहेत, पण मग ते पानं मी कट करत राहते. आता ही म छिद्र खूप मोठं आहे याला, त्याच्यामुळे मी थोडंसं कार्डबोर्डचे तुकडे टाकलेत खाली आणि मग खापराचा तुकडा ठेवला आहे, म्हणजे माती वाहून जाणार नाही. त्याच्यानंतर आता खाली आपल्याला नेहमीप्रमाणे विटांचे तुकडे ठेवायचे आहेत.
आणि मग त्याच्यावरती आपल्याला झाड ठेवायचं आणि मग आपण माती भरणार आहोत. तर आता आपण सगळा अंदाज घ्यायचा का किती आपल्याला माती टाकावी लागेल का खाली, सरळ झाड मध्यभागी बरोबर ठेवून घ्यायचं किंवा काही वेगवेगळ्या स्टाईल असतात बोन्सायमध्ये त्याप्रमाणे तुम्ही ते झाड ठेवून घ्या. पण माझं आपलं आपलं हे सरळ साधी पद्धतीने आज केलेलं बोन्साय आहे. याला मी कुठल्याही फार तुम्ही म्हणजे कुठल्या स्टाईलचं नाव देता येणार नाही. एक हौस होती मला बोन्साय करून बघायची. एकदा माझ्या कुंडीमध्ये मग मला वडाचं रोप उतरलेलं दिसलं. काय होतं, पक्ष्यांच्या विष्ठेमधून ते येतं आपल्यापर्यंत बी आणि खूप आपल्याकडं रोपं उतरू शकतात. तर मग ते वडाचं रोप काढून मी काय केलं, एका कुंडीमध्ये लावलं आणि ते इतकं छान वाढलं. त्याच्यानंतर वटपौर्णिमा आली तर मग घरच्याच त्या वडाच्या झाडाची आम्ही पूजा केली. मग मला असं वाटलं चला आपण याचं बोन्साय करू. मग मी त्याच्या फांद्या छाटत राहिले आणि त्या सगळ्या फांद्या छाटलेल्या होत्या ना त्या पण मी लावून दिल्या कुंड्यांमध्ये. त्याच्यामुळे माझ्याकडं वडाचे भरपूर रोपं आता तयार झालेले आहेत. तर त्यातले दोन ते तीन असे छान बोन्सायमध्ये कन्व्हर्ट झालेले आहेत. तर त्यातलं एकाचं वय तर पंधरा वर्ष आहे, मग काही नऊ दहा वर्ष, सात आठ वर्ष असे पण आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही माती चांगली त्याची दाबून दाबून किंवा असं काठीने वगैरे अशी चेळून घ्यायची आणि भरून घ्यायची. आणि ज्यावरती मुळे आलेल्या असतात ना त्या पण आपल्याला झाकायच्या आहेत. तर त्यामुळे झाकण्यासाठी पण आपण वरनं पण त्याला काहीतरी अशी एखादी बरणी कापून वगैरे लावू शकतो. असे तुमच्या जर खूप छोट्या असतील ना, आता सध्या मी त्या मुळ्या खाली घालणार आहे, पण काही दिवसांनी मी ह्या मुळ्या एक्सपोज करेल, म्हणजे पुढच्या वेळेस जेव्हा रिपोर्टिंग करेल ना त्या मुळ्या मोठ्या झालेल्या असतील, मग मी ते झाड थोडंसं उचलेल वरती आणि मग लावल, म्हणजे मग त्याचं आणखी त्याचं रूप छान दिसेल. म्हणजे अगदी निसर्गामध्ये आपण जे मोठे मोठे झाडं बघतो ना तसं दिसेल ते. आणि याला तुम्हाला अगदी उन्हामध्ये ठेवा तुम्ही हे झाड, याला काही सावलीत ठेवायची गरज नाही आहे. आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही याची रिपोर्टिंग करू शकता किंवा फेब्रुवारीमध्ये पण करू शकता. आता पाऊस तर आहेच आहे चालू, सध्या एकदम पावसाळी हवा आहे, वातावरण आहे. तर माझे हे रिपोर्ट करायचं राहिलं होतं, तर चला म्हटलं आज हे रिपोर्ट करून घेऊ आणि मग त्याचा व्हिडिओ पण करू. तर रिपोर्टिंग जेव्हा करतो ना त्याच वेळेस आपल्याला त्याची छाटणी पण करायची असते. तर काय झालं, मला रिपोर्टिंगला थोडा वेळ होता, मग मी छाटणी करून घेतली, कारण खूप मोठ्या वाढल्या त्या फांद्या, पानांचा आकार पण खूप मोठा मोठा झाला होता. त्यामुळे हे बघा मी अशी छाटणी करून घेतली आणि त्याला भरपूर आता नवीन फुटवे पण आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप एरियल रूट्स पण खूप आलेले आहेत. आता त्या सगळ्या एरियल रूट्सला मी काय करेल, स्ट्रॉ लावल आणि ते जमिनीपर्यंत आणेल, म्हणजे ते आणखी छान दिसेल. म्हणजे वडाचं झाड आहे ना असं सगळ्या बाजूनी त्या पारंब्यांनी गच्च भरलं पाहिजे, म्हणजे मग आपल्याला अरे वाट असं वाटतं ना की हे खरंच आपण निसर्गामध्ये जे मोठं वडाचं झाड बघतो ना त्याचं छोटं रूप आपल्या घरी आलेलं आहे. तर म्हणजे इतकं सुंदर तयार होतं आहे वडाचं बोन्साय. त्यामुळे तुम्हाला जर वडा बोन्साय करायची हौस असेल ना, तुम्ही वडाच्या झाडापासून सुरुवात करा, त्याच्या इतकं सोपं दुसरं झाड नाही.
तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून पण सांगा. तुमच्या कमेंट आल्या म्हणजे आम म्हणजे उत्साह येतो माणसाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ काही किंवा काही एखादी गोष्ट खटकत असेल ते पण तुम्ही मला सांगा की असं नाही पाहिजे, असं पाहिजे. तरी तुमच्या सूचनांचा मी नक्की विचार करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.